Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक कच्चा बटाटा किसून कोथिंबीरमध्ये टाकून अतिशय भन्नाट चवीची रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना तर सगळेच जण अगदी कौतुक करतील तुमची, कारण की इतकी जास्त ही रेसिपी चविष्ट होणार आहे आणि इतकी जास्त सोपीसुद्धा आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूयात. तर बघा, त्यासाठी इथे भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला. सुरुवातीला कोथिंबीर जर निबार असेल तर त्याची अशा पद्धतीने तुम्ही देठं काढून घ्या, पण ही कोथिंबीर जास्त निबार नव्हती, त्यामुळे मी बघा अशाच पद्धतीने जराशी देठंसुद्धा घेतलेली आहेत. पण अगदी जाड काडी असेल तर तीसुद्धा इथे तुम्ही काढून घ्या. व्यवस्थित अशी कोथिंबीर आपल्याला आता निसून घ्यायची आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने ही कोथिंबीर धुवून घ्यायची आहे, कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि पालेभाज्यांना भरपूर प्रमाणात माती लागलेली असते. तर बघा, कोथिंबीर पाण्यातून निथळून काढली आहे आता मी. आता ही कोथिंबीर अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. बारीक का चिरायची हे सुद्धा पुढे मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय भन्नाट चवीची रेसिपी बनणार आहे आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये ही रेसिपी आपली तयार होणार आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि लाईकसुद्धा नक्की करून घ्या. तर बघा, अगदी बारीक अशी आता ही कोथिंबीर मी कट करून घेते. जर थोडी थोडी मोठी राहिली असेल तर अशा पद्धतीने तुम्ही पुन्हा तिला बारीक कट करू शकता. फक्त लक्षात ठेवा, कोथिंबीर आपल्याला या रेसिपीसाठी छान बारीकच कट करायची आहे. तर बघा, सर्व कोथिंबीर इथे मी चिरून घेतलेली आहे बारीक अशी. आता ही कोथिंबीर एका प्लेटमध्ये आपण सगळी काढून घेऊया. तर बघा, व्यवस्थित अशी कोथिंबीर प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, छान बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर. तुम्हाला जर कात्रीच्या सुरीने चिरायची असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बारीक कोथिंबीर चिरू शकता. तर बघा, आता इथे एक कच्चा बटाटा मी किसून घेतलेला आहे, पण किसलेला कच्चा बटाटा आपल्याला तसाच टाकायचा नाही आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने तो कच्चा किसून घेतलेला बटाटा धुवायचा आहे आणि मग नंतर त्यातलं अगदी पिळून पाणी काढायचं आहे आपल्याला. अजिबातच पाण्याचा अंश बटाट्यामध्ये राहिला नाही पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता किती कोरडा असा बटाटा आपला झालेला आहे. तुम्ही बारीक किसणीने किसा, मग जर तुमच्याकडे मोठी किसणी असेल त्याने किसलं तरी चालेल. आता बघा, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. आता यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या घातल्या आहेत सोलून. आता हे वाटून घेऊया. भरभरीतच असं हे मी वाटून घेतलेलं आहे. एका साईडला गॅसवरती मी कढई ठेवली आहे तापत, त्यामध्ये एक पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे.
तेलाचं प्रमाणसुद्धा अगदी इथे सुरुवातीला आपल्याला कमी करायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि 1 मोठा चमचा पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. अशा थंड वातावरणामध्ये तर पांढऱ्या तिळाचा वापर हा कोणत्याही रेसिपीमध्ये जास्तच केला पाहिजे, कारण की ते शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं. तर बघा, हिरवी मिरची आणि लसणाची सुद्धा इथे मी पेस्ट घालून घेतली आहे. आता जो किसून ठेवलेला बटाटा होता, जो आपण घट्ट पिळून घेतला होता, तो यामध्ये घालून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे मी. आता हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वगैरे आपल्याला हे शिजवत बसायचं नाही आहे. इथे आपण कोणत्याही प्रकारची भाजी करत नाही किंवा मग पातळ कालवणही करत नाही. खूप जास्त वेगळी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे नक्कीच तुम्हाला ही रेसिपी नक्की काय आहे हे कळणार आहे. तर बघा, छान असं आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता जी कोथिंबीर आपण कट करून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया. तर पाहू शकता, सर्व कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही अगदी स्लो ठेवायची आहे, नाहीतर जो बटाटा आहे तो खाली करपू शकतो. तर आता ही कोथिंबीर या बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊया आपण. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, छान असं आता हे मी मिक्स करून घेतलं आहे. सुरुवातीलाच इथे तुम्ही ओवा घाला, मी सुरुवातीला विसरले होते त्यामुळे आत्ता ह्या स्टेजला घालून घेतला आहे. ओवा घातल्यामुळे आपल्या या रेसिपीला अजून जास्त छान असा वाससुद्धा येणार आहे आणि चवसुद्धा छान लागणार आहे. तर आता बघा, कोथिंबीर आणि बटाटा छान असं परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्स करायचं आहे. आता मात्र गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची आहे. तर बघा, फास्ट गॅस केलेला आहे मी आणि जे पाणी आहे त्यालासुद्धा छान अशी उकळी आली आहे. पाण्याला अशाच पद्धतीने उकळी आली पाहिजे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे इतपत मी बेसन पीठ घातलेलं आहे. आता बाजरीचे पीठ घालून घेऊया. तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ नसेल त्याऐवजी कोणतं पीठ वापरायचं हे सुद्धा मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर बघा, 2 चमचे बाजरीचं पीठ आणि 1 ते 1.5 चमचा मी इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. जर बाजरीचं तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. तर बघा, पीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवा आणि असं ढवळून घ्या हे छान. अगदी सतत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या होणार नाही. तर बघा, अगदी सहज असं मॅश करता येतं. कलथ्याने मॅश करा किंवा मग पळीने सुद्धा हे तुम्ही व्यवस्थित असं मॅश करू शकता.
अगदी खमंग रुचकर अशी ही रेसिपी तयार होणार आहे आणि खायला म्हणाल तर नक्कीच चवदार लागणार आहे. पाहुणे आल्यावर तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करा, कारण की ते तुमची वाहवा केल्याशिवाय राहणार नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. तुम्ही सणासुदीला सुद्धा ही रेसिपी करू शकता किंवा मग आता पावसाळ्याचे दिवससुद्धा आहेत, आत्ता लगेच म्हटलं तरी तुमच्या घरात या रेसिपीचं साहित्य अवेलेबल नक्कीच असणार. तर बघा इथे थोडंसं पीठ मला कमी वाटत आहे, त्यामुळे पुन्हा मी अर्धा चमचा इथे तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे. आता पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी कुठेही फास्ट केलेली नाही आहे, अगदी स्लो ठेवायचा आहे गॅस, नाहीतर मग जे बॅटर आहे ते खाली चिटकून जाईल. आता यावरती 1 ते 2 मिनिटांसाठी मी झाकण ठेवलं आहे. आपल्याला मध्ये आधे यावरती झाकण ठेवायचं आहे. तर बघा आता 1 ते 2 मिनिटांनी पुन्हा हे छान असं मिक्स करून घेते. झाकण ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, नाहीतर जे हे पीठ आहे ते अगदी खाली चिटकू शकतं. तर बघा इथे बॅटर थोडंसं मला अजून पातळ वाटत आहे, कारण की बॅटर आपल्याला अगदी दाटसर लागणार आहे, जास्तसुद्धा बॅटर पातळ लागणार नाही. तर बघा इथे थोडंसं पातळ बॅटर आहे, त्यामुळे पुन्हा मी एक 2 ते 3 मिनिटांसाठी याला छान वाफ देणार आहे. तर बघा पुन्हा झाकण ठेवून घेऊया. तर आता 1 ते 2 मिनिटं झालेले आहेत, पुन्हा झाकण काढूया. पाहू शकता ह्याला छान अशी वाफसुद्धा बसलेली आहे आणि जे आपलं पीठ आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. यामध्ये बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ असल्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागू शकतो. तर बघा छान असं पीठ आपलं शिजलेलं आहे. जर तुम्हाला मीठ वगैरे कमी वाटत असेल तर तुम्ही याच स्टेजला आता मीठ टाकू शकता. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून ठेवायची आहे आणि कढई एका साईडला आपल्याला उतरून घ्यायची आहे. आता बघा इथे एका प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. अगदी कडेपर्यंत आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही डब्यातसुद्धा करू शकता किंवा मग अशा पद्धतीने प्लेटलासुद्धा तेल लावू शकता. तर बघा आता थोडेसे खालच्या साईडने पांढरे तीळ मी भुरभुरले आहेत. पांढरे तीळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा मग नाही घातले तरी चालतील. आता जे बॅटर आहे ते आपल्याला सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आहे ताटामध्ये. गरम गरम असतानाच हे बॅटर आपल्याला यावरती टाकून घ्यायचं आहे. तर आता बघा कलथ्याला जे बॅटर चिकटलेलं आहे ते अशा पद्धतीने सुरीने काढून घ्या, म्हणजे अगदी सहज निघलं जाईल.
आता हाताला थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि हे थापून घ्यायचं आहे. जर खूप जास्त गरम वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पेल्याने सुद्धा किंवा मग वाटीने सुद्धा हे पसरून घेऊ शकता. तर बघा, पेल्याला पण आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे खालून आणि अशा पद्धतीने छान हे थापून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी हे खूप जास्त गरम आहे त्यामुळे पेल्याने थापणार आहे आणि मग नंतर थोडंसं थंड झालं की हे हाताने मी थापून घेणार आहे. तर इथे पाहू शकता, हाताला अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हे छान असं थापून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी कडापर्यंत मी हे थापून घेतलेलं आहे. आता यावरती पुन्हा थोडेसे पांढरे तीळ घालणार आहे आणि पुन्हा हे छान मी हाताने बघा थापून घेतलेलं आहे. अगदी कडेपर्यंत थापलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यावर थापलं की हातालासुद्धा भाजत नाही आणि हे वड्या ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला छान थापता येतात. तर बघा, तुमचं जर बॅटर कमी असेल तर तुम्ही छोटी प्लेटमध्ये थापलं तरी चालेल किंवा मग अशा पद्धतीने थोडंसं जास्त प्रमाणात बॅटर असेल तर मोठ्या प्लेटमध्ये थापलं तरी चालेल. आता हे आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे आणि बघा, थंड झाल्यानंतर आता याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला कळलंच असेल की आपण नक्की काय करत आहोत, पण ही रेसिपी नक्की तयार होऊन कशी बनणार आहे किंवा मग आतून किती खुसखुशीत झालेली आहे किंवा मग कशी दिसणार आहे हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे आणि दाखवणारसुद्धा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता. तर आता बघा, सुरीने मी अगदी सहज अशा ह्याच्या वड्या पाडून घेणार आहे. सुरी थोडीशी ओली करून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे ज्या वड्या आहेत त्या तुटणार नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार या वड्यांना देऊ शकता. तुम्हाला जर चौकोनी द्यायचा असेल किंवा मग शंकरपाळ्यांसारखा आकार द्यायचा असेल तो सुद्धा इथे तुम्ही देऊ शकता. आता बघा, मी इथे चौकोनीच फोडीमध्ये ह्या वड्या कट करून घेणार आहे. जास्त मोठ्यासुद्धा नाही आणि जास्त लहानसुद्धा नाही. आता खाली तेल लावल्यामुळे अगदी सहज आपल्या ह्या वड्या निघल्या जातात, खाली अजिबातच चिटकत वगैरे नाही. तुम्ही जर गरम गरम बॅटरमध्ये या वड्या कापल्या तर त्या निघणारसुद्धा नाही आणि अगदी तुटूनसुद्धा जातील. त्यामुळे अगदी अशा पद्धतीने बॅटर थंड होऊ द्या आणि मगच वड्या कट करा, म्हणजे त्या वड्या अगदी सहज अशा कट होतील आणि तुटणार वगैरे अजिबातच नाही. आता या वड्या तुम्ही दोन पद्धतीने खाऊ शकता. तुम्हाला जर तेलकट वगैरे अजिबातच करायचे नसतील तर तुम्ही कढईमध्ये नुसतं जिरी, मोहरी, थोडेसे पांढरे तीळ, कढीपत्त्याची फोडणी देऊन या वड्या परतल्या तरीसुद्धा अगदी खमंग लागतात खायला किंवा मग तळूनसुद्धा अगदी खमंग लागतात. तर इथे बघा, मी तळून दाखवणार आहे. गॅसवरती कढई सुरुवातीलाच मी तापत ठेवलं आहे तेल.
आता तेल कडकडीत असं तापून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबातच स्लो वगैरे करायची नाही आहे. फास्ट गॅसवरतीच ह्या वड्या आपल्या तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग वड्या लूज पडतील आणि मग तेल जास्त पितील. त्यामुळे फास्ट गॅसवरतीच या वड्या छान खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, एक एक करून या वड्या मी यामध्ये सोडणार आहे. आता इथे कढई थोडीशी पसरटी आहे, त्यामुळे एक संगती जराशा जास्त सोडता येतात. पण जर तुमची कढई लहान असेल, खोलगटी असेल तर एकदम सोडू नका, 3 ते 4 वड्या एका टायमाला तुम्ही सोडा. तर बघा, फास्ट गॅसवरती आता ह्या वड्या मी छान अशा तळून घेणार आहे. अगदी कशासोबतही या वड्या तुम्ही खाऊ शकता, चटणीबरोबर, चहाबरोबर किंवा मग टोमॅटो केचपसोबत. खूप जास्त चवीला भन्नाट लागतात. आणि ही रेसिपी तुम्ही जर एकदा केली ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच कराल. तर बघा, छान अशा फास्ट गॅसवरती वड्या तळून घ्यायच्या आहेत. गोल्डन रंग येईस्तोपर्यंत आपल्याला याला तळायचं आहे. बघा, अशाच पद्धतीने छान असा गोल्डन रंग आला की या वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अजिबातच तेलकट वगैरे होत नाही आणि अजिबातच खायलासुद्धा खवखव लागत नाही, अगदी छान लागतात चवीला. आता या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा वड्या मी तळून घेणार आहे. तुम्ही या वड्या अशा पद्धतीने करून फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता 10 ते 15 दिवस. आणि ज्यावेळेस तुम्हाला तळून खायच्या आहेत त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने काढून त्या तळूसुद्धा शकता. तर बघा, यासुद्धा वड्या छान फास्ट गॅसवरती खमंग अशा तळून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, यासुद्धा वड्या छान अशा काढून घेऊया आपण प्लेटमध्ये. तुम्ही रंग तर पाहू शकता वड्यांना किती छान असा आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये या सगळ्या वड्या मी काढून घेते. तर इथे मी टोमॅटो केचपसोबत या वड्या सर्व केलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर किंवा मग नुसत्या खाल्ल्या तरीसुद्धा ह्या अगदी अप्रतिम लागतात. आता इथे तुम्ही या वड्यांचा आवाज ऐकू शकता, किती जास्त कुरकुरीत खुसखुशीत या वड्या झालेल्या आहेत. आतनं अगदी मऊसूत आणि वरनं अगदी कुरकुरीत अशा या वड्या झालेल्या आहेत. तर बघा, छान अशी आतून जाळीसुद्धा वड्यांना पडलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.